राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचा खेड बुद्रुक गटात प्रचार दौरा; पारगाव येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती. बातमी: सुनील रासकर, संपादक, क्रांती सूर्य न्यूज सातारा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खेड बुद्रुक गटाचे जिल्हा परिषद उमेदवार गणेश नामदेवराव धायगुडे पाटील तसेच बावडा गणाचे उमेदवार मनोज जयवंत पवार यांच्या प्रचार दौऱ्याचे आयोजन खेड बुद्रुक गटात करण्यात आले. या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने बावडा गणातील पारगाव येथे नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. यावेळी उमेदवारांनी पक्षाची धोरणे व विकासात्मक भूमिका नागरिकांसमोर मांडली. ग्रामीण विकास, मूलभूत सुविधा, शेतकरी व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर प्राधान्याने काम करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली. प्रचार दौऱ्यादरम्यान नागरिकांनी शांततेत सहभाग नोंदवत आपली उपस्थिती दर्शविली. या दौऱ्यामुळे खेड बुद्रुक गटात निवडणूक प्रक्रियेसंदर्भात जनजागृती होत असल्याचे चित्र दिसून.
आला रे आला रे गणेश बापू आला रे, आला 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 गणेश बापू आला रे, आला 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 गणेश बापू आला रे. तरुणांचा श्वास आला, गरिबांची आस आला, खेड बुद्रुक गटाचा विश्वास आला रे, आला रे आला रे गणेश बापू धायगुडे आला आला.
त्यांचं कर्तृत्व हे त्या तरुण पिढीला साजेसं असं आहे. प्रत्येक तरुणाच्या सुखदुःखात आणि खंबीरपणे पाठीशी उभं राहणारं हे नेतृत्व त्यांच्या पाठीमागं अतिशय आमच्या बावडा गणात अतिशय चांगला प्रतिसाद आहे. बावडा गणात त्यांना अतिशय उच्चांकी मतदान हे बावडा गणातून आणि ह्या तरुणांचं जे सहकार्य आहे त्यांच्या मागचं हे असणारं प्रचाराचं साधन आणि नक्कीच त्यांना येत्या काळात अधिक मताधिक्य या बावडा गणात मिळेल. तसेच बावडा गणाचे आमचे पंचायत समिती उमेदवार मनोज भाऊ पवार त्यांचाही असणारं काम आणि त्यांचं असणारं प्रशासनातील पकड आणि हे झालेली विकास कामं नक्कीच ह्या विकास कामाला भाऊंच्या मागे आणि गणेश बापूंच्या मागे हे मतदार बंधू भगिनी राहतील आणि त्यांना अतिशय चांगलं मताधिक्य या बावडा गणातून मिळेल अशी आशा आहे.